दोस्तों, दुनिया का सारा अंधकार यदि प्रकाश में समा जाए, सारा अज्ञान यदि ज्ञान में विलीन हो जाए और सारी निराशा यदि आशा के समुद्र में डूब जाए, तो जिस ज्योतिर्मय ग्रंथ की आभा का निर्माण होगा उसका नाम है परम पूज्य श्रीमद् भगवद्गीता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जणांना वाटतं की इतिहास जाणून घेणे म्हणजे काळोखात गाडल्या गेलेल्या मुडद्यांना खोदून काढणे. पण मित्रांनो, इतिहास जाणून घेणे म्हणजे मुडद्यांना खोदून काढणे नव्हे, तर काळोखात गाडल्या गेलेल्या अमूल्य अशा आपल्या खजान्याला खोदून काढण्यासारखे आहे. मित्रांनो, पाच हजार वर्षापूर्वी आपल्या भारतभूमीमध्ये घडलेल्या भगवद्गीतेची ही कहाणी काहीशी अशीच आहे. आपल्यापैकी अनेक जणांना वाटत असेल की ही घटना फार जुनी झालेली आहे, आज वर्तमानात ती प्रासंगिक नाही. पण मित्रांनो, हीच तर आपली सर्वात मोठी चूक ठरते. आज भगवान श्रीकृष्ण जितके प्रासंगिक आहेत तितकीच भगवद्गीता देखील प्रासंगिक आहे. भगवद्गीतेतून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो, आत्मसात करू शकतो व त्या आपल्या आचरणात आणून आपले जीवन यशस्वीरित्या घडवू शकतो. आणि मलाही वाटते कदाचित याच जाणीवेतून आयोजकांनी देखील प्रस्तुत वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय म्हणून भगवद्गीतेतील या श्लोकाची निवड केली असावी. नमस्कार रसिक श्रोत्यांनो, मी कुमारी शीतल प्रल्हाद कदम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरची विद्यार्थी. आपल्यासमोर भगवद्गीतेतील अध्याय अठरावा श्लोक क्रमांक सहासष्टचा नेमका अर्थ काय या विषयावर विचारमंथन करणार आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. मित्रांनो, भगवद्गीतेतील अठराव्या अध्यायातून श्लोक क्रमांक सहासष्ट मध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की हे अर्जुन, तू सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. मित्रांनो, या श्लोकाचा अर्थ पाहत असताना पहिल्या शब्दांमध्ये श्रीकृष्ण म्हणत आहेत की तू सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर. मित्रांनो, या ठिकाणी धर्म हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. पण या ठिकाणी हे देखील समजून घ्यायला हवे की येथे धर्म शब्दाचा अर्थ कुठल्याही धार्मिक विधीशी किंवा धर्माशी संदर्भात नाही, तर तो आपल्या कर्तव्य, कर्म व धारण केलेल्या तत्वांच्या संदर्भात आलेला आहे. श्रीकृष्ण म्हणत आहेत की तू अर्जुन, मी तुला आतापर्यंत जे काही ज्ञान सांगितले आहे, जे काही ज्ञान तू आत्मसात केले आहे, परब्रह्माचे ज्ञान, परात्म्याचे ज्ञान, इंद्रिय संयमनाचे ज्ञान, धर्म धर्म पद्धतीचे ज्ञान, कर्म पद्धतीचे ज्ञान, या सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये.
श्लोकाच्या पुढील भागात श्रीकृष्ण म्हणतात की मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. मित्रांनो, या ठिकाणी पाप आणि मुक्ती हा शब्द महत्वाचा आहे. पण याआधी पाप या शब्दाचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला या संपूर्ण श्लोकाची पार्श्वभूमी पाहावी लागेल. मित्रांनो, जेव्हा महाभारताच्या युद्धामध्ये दोन्ही प्रतिपक्ष युद्धासाठी सज्ज झालेले असताना अर्जुन मात्र द्विधा मनस्थितीत होता. आपल्याच प्रतिपक्षी गटामध्ये आपल्याच वडीलधाऱ्यांना, नातेवाईकांना, गुरुजनांना पाहून अर्जुन अत्यंत शोकाकुल झाला होता. महाभारतातील युद्धाच्या परिणामांचा व प्रचंड मनुष्यहानीचा विचार करताच अर्जुनाने आपल्या हातातील गांडीव धनुष्य त्यागले व युद्ध न करण्याचा निश्चय केला. अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतो की हे माधवा, माझ्याच आप्तजनांचा वध करून मला जर हे राजपद मिळणार असेल तर ते राजपद मला नको. अर्जुनाचा हा विचार ऐकून श्रीकृष्णांनी त्याला भगवद्गीतेचा उपदेश दिला व युद्ध करण्याची युद्ध करण्याचा आदेश दिला. मित्रांनो, या ठिकाणी पापातून मुक्ती हा शब्द याच संदर्भाने आलेला आहे. पण हे देखील आपल्याला समजून घ्यावे लागेल की भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या मनुष्यहानीचा व मनुष्यहानीचा व युद्धाचे समर्थन करीत नाही. ज्याप्रमाणे एखादी शस्त्रक्रिया ही रोगी व्यक्तीला मारण्यासाठी नसून त्याला स्वस्थ करण्यासाठी असते, अगदी त्याचप्रमाणे श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार श्री अर्जुनाने केलेले युद्ध हे पूर्ण ज्ञानयुक्त युद्ध होते. त्यामुळे यापासून हो यापासून होणाऱ्या पापांच्या पापांचे फळ उपभोगण्याचा प्रश्नच इथे उद्भवत नाही. त्यामुळे श्रीकृष्ण अर्जुनाला याचे आश्वासन देत आहेत की हे अर्जुन, तू सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्ती देईन. मित्रांनो, मुक्ती म्हणजे मोक्षप्राप्ती होय. जो व्यक्ती श्रीकृष्णांना सर्व धर्मांचा त्याग करून श्रीकृष्णांच्या चरणी जातो तो सर्व बंधनापासून मुक्त होतो. त्याच्यावर कोणत्याही व्यक्तीचे ऋण राहत नाही. अर्थातच जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून त्याची मुक्तता होते व तो परब्रह्माला प्राप्त होतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास त्याला मोक्ष प्राप्ती. श्लोकातील शेवटच्या शब्दात श्रीकृष्ण म्हणत आहेत की तू दुःखी होऊ नकोस. मित्रांनो, दुःखी होऊ नको हा शब्द या अर्थी श्रीकृष्णांनी वापरला आहे की मनुष्य जन्माचे हे अंतिम ध्येय असते ते म्हणजे मोक्ष प्राप्ती करणे, परमेश्वर प्राप्ती करणे. आणि आपल्यालाही माहित आहे की परमेश्वर प्राप्तीसाठी अनेक जण किती कठीण उपास तापास, व्रत वैकल्य करतात. या सर्वांनाच आणि अर्थातच अर्जुनाला देखील श्रीकृष्ण म्हणतात की परमेश्वर प्राप्तीचा, ईश्वर प्राप्तीचा मार्ग हा काही कठीण नाहीये. यासाठी तुला कुठल्याही प्रकारची चिंता किंवा दुःख करण्याची गरज नाही. यासाठी केवळ अर्जुन, तू सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन.
मित्रांनो, जेव्हा या संपूर्ण श्लोकाचा आपण अर्थ पाहतो तेव्हा आपल्याला वाटायला लागतं की भगवान श्रीकृष्ण सर्वप्रथम एखाद्या ग्रंथप्रेम्याला त्याच्या आयुष्यातील अमूल्य पुंजी असणाऱ्या सर्व ग्रंथाचा त्याग करायला सांगतात आणि नंतर मात्र त्याच ग्रंथप्रेम्याला श्रीकृष्ण अत्यंत भव्य अशा ग्रंथाच्याच जगात घेऊन जाण्याचे मार्ग खुले करतात. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तो ग्रंथप्रेमी अगदी मनमुरादपणे हवे ते पुस्तक वाचू शकतो व आपले मन तृप्त करू शकतो. मित्रांनो, भगवतगीता देखील अशीच आहे. सर्वप्रथम ती आपल्याला कठीण भासते, नंतर मात्र ती आपले जीवन अगदी समृद्ध करते. आपले जीवन अगदी ती समृद्ध करून जाते. आणि याचमुळे जगातील आज तब्बल एकशे शहाऐंशी राष्ट्र आपल्या भगवद्गीतेचे अध्ययन करत आहेत. जगातील अनेक विद्वान भगवद्गीतेवर संशोधन करून वर्तमानातील समस्यांवर भगवद्गीतेतून तोडगा काढत आहेत. हे सर्व जाणून घेतल्याच्या नंतर आम्हाला कुठेतरी वाटायला लागतं की स्वामी विवेकानंदांनी एका इंग्रज व्यक्तीला आपल्या भगवद्गीतेसंदर्भात दिलेले तर्क हे अत्यंत शाश्वत असे सत्य आहेत. मित्रांनो, एकदा काय झाले, स्वामी विवेकानंदांना कमी लेखण्यासाठी व आपल्या भगवद्गीतेला कमी लेखण्यासाठी एका इंग्रज व्यक्तीने जगातील सर्व धर्मग्रंथांच्या अगदी शेवटी आपल्या भगवद्गीतेला ठेवली. तेव्हा स्वामी विवेकानंद त्या व्यक्तीला काय म्हणतात, हे तुम्ही फार उत्तम केले, सर्व धर्मग्रंथांच्या शेवटी माझ्या भगवद्गीतेला ठेवले, कारण तुमच्या सर्व धर्मग्रंथांचा पायाच ही माझी भगवद्गीता आहे. मित्रांनो, तो व्यक्ती आधी संतापला व त्याने ती भगवद्गीता उचलून धर्मग्रंथांच्या मध्यभागी ठेवली. तेव्हा देखील विवेकानंद म्हणतात की ही ही तुम्ही फार उत्तम केली, कारण तुमच्या या सर्व धर्मग्रंथांचाच कणा ही माझी भगवद्गीता आहे. तो व्यक्ती अत्यंत संतापला व त्याने ती भगवद्गीता अत्यंत सर्व धर्मग्रंथांच्या वर ठेवली. तेव्हा देखील विवेकानंद हसतात व त्याला म्हणतात की हे तर फार सत्य आहे की माझी भगवद्गीता ही जगातील सर्व धर्मग्रंथांचा उच्च कळसच आहे. मित्रांनो, भगवद्गीतेचे महात्म्य सांगणारे जगामध्ये अनेक विद्वान आहेत. त्यापैकीच एक म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईन. अल्बर्ट आईन्स्टाईन भगवद्गीतेसंदर्भात म्हणतात, I have made I have made the Bhagavad Gita as the main purpose as the main source of my inspiration and guide for the main purpose of my scientific investigation and formation of my theories. अर्थातच अल्बर्ट आईन्स्टाईनने देखील आपल्या यशाचे श्रेय हे आपल्या भगवद्गीतेला मानले आहे. एवढेच नव्हे मित्रांनो, तर आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधींवर देखील भगवद्गीतेचा प्रभाव होता आणि त्यामुळेच ते एका सामान्य व्यक्तीपासून महात्मा झाले. मित्रांनो, आपण देखील या प्रस्तुत श्लोकामधून आपल्या परमशांतीचा, परमसुखाचा व कल्याण व यशस्वी जीवनाचा मार्ग शोधू शकतो. त्यासाठी केवळ गरज आहे ती भगवद्गीतेकडे धार्मिक चष्म्यातून न पाहता अगदी डोळसपणे भगवद्गीतेतील सत्यवादी, नैतिकतावादी व जगत कल्याणकारी तत्वज्ञानाला आत्मसात करण्याची व समजून घेण्याची.
मग पहा, तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीणात कठीण भासणाऱ्या समस्या तुम्ही कशा चुटकीसरशी चुटकीसरशी दूर करू शकाल व अर्जुनाप्रमाणे आपले जीवन देखील यशस्वी बनवाल. मित्रांनो, भगवद्गीतेचे एवढे महात्म्य जाणल्याच्या नंतर आपल्या मनी प्रश्न पडणे साहजिकच आहे की जगातील भगवद्गीतेसारखे एवढे महान तत्वज्ञान सांगणारे भगवान श्रीकृष्ण नेमके असावेत तरी कोण? तर वेणुधारी, द्विभुज, केसांमध्ये मयूरपंख धारण करणारे श्रीकृष्ण म्हणतात की कान खोल कर सुनो पार्थ, मैं ही त्रेता का राम हूँ. कृष्ण कहते हैं मुझे, मैं द्वापर का घनश्याम हूँ. वेश कभी नारी का रखकर मैं ही केश बदलता हूँ. धर्म बचाने के खातिर मैं अनगिनत वेश बदलता हूँ. विष्णु जी का दशम रूप में परशुराम मत वाला हूँ. नाग कालिया के फन पे मैं मर्दन करने वाला हूँ. बाकासुर और महिषासुर को मैंने जिंदा गाड़ दिया. नरसिंह बन के धर्म के खातिर हिरण्यकश्यप फाड़ दिया. और रथ यूं ही नहीं चलता, और रथ यूं ही नहीं चलता, बस मैं आगे बढ़ता हूँ. गांडीव हाथ में तेरे है, गांडीव हाथ में तेरे है, पर पर रणभूमि में युद्ध में लड़ता, पर रणभूमि में युद्ध में लड़ता. धन्यवाद. जय हिंद, जय श्री कृष्ण.